नमस्कार सर्वांना. आ आता पप्पा घरी आहेत आणि म्हणून गायूची सेवा चालू आहे. काय रे देवा, स्वयंपाक करत आहे मी आणि गायू राणी, गायू राणीची सेवा पप्पा करत. मग का नाही, आता स्वयंपाक करताना बघा, म्हटलं व्हिडिओ चला बनवूया. किसका है? तेरा ही है ना? तेरा ही है.
यार, मैं लंबा हो गया तो मैं जो छोटा हो गया.
तेरा पैर महिन्यात शूज बदलावं लागतं सुनीला. हे बघा.
ये देखो.
हैं? फट रहा है.
हाँ, अभी तो 10 दिन पहले अभी छोटा था.
देखो, 10 दिन पहिले पहना था तर तेव्हा मोठं होतं शूज, आता लगेच हे झालंय. तर आता का नाही, सोनूला टिफिन बनवून दिलंय गरमागरम सूप, त्यामुळे आज व्हिडिओ लेट आहे. हो का? लाली सूट पहने, पानी की बोतल ली.
चेन यार, ठीक ठीक करो ये.
जी.
हम्म.
ठीक है, दे देना, ठीक है. दोपहर में आके, हाँ, शाम को आएगा तो. अब शाम को ही आएगा क्या?
हाँ, शाम को ही आएगा.
तर सोनू बघा तयार होतोय.
इतनी गर्मी लगती है यार मम्मी जाते हुए.
उसमें भी वो साइकिल चलाते चलाते गर्मी लगती है ना.
वही ना.
बघा.
पोपशे धर लेता है अभी.
कौन?
पोपशा.
कौन सा पोपशा?
अरे, अपनी की क्लास प्रिंसिपल.
अच्छा.
तो तुम्हारा स्वेटर कहाँ है?
पकड़ लेता है, हाँ.
स्वेटर कहाँ है?
हाँ.
सर, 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 गर्मी लगती है सर.
उतारना नहीं, चोरी कर लेते हैं.
इतनी गर्मी लग रही है, कहाँ स्वेटर? जो बच्चे बच्चे, सर नहीं लेके आए हैं? नहीं लेके आए? क्यों नहीं लेके आए?
चल, बाय.
बाय.
बाय सोनू.
उसमें उसके साइड से बच्चा गया जिसने हाफ शर्ट पहना था.
हाँ, चलो, ठीक है, बाय. धीरे से जाना, टेक केयर, हाँ.
हाँ, बाय, लव you.
ठीक है, ठीक है. चाबी ले ली तूने? हाँ, बरोबर आहे, जा. तर चला, आता गाय आणि पप्पाची नाटकं चाललेत. बाबा गेला आता शाळेला, बंद करून ठेवतो. आणि हा बघा, प्रिन्सेस ब्लाऊज बनवला आहे मी, आपल्या मराठी ताईचा आहे हे वाला क्रॉस याला पण दाखवते परत. आणि हे सांगायचं आहे, जी काल साडी टाकली होती का नाही, पुरी पुरी वर्कची, योगिता मावशीची कमेंट आहे आणि निलिमा मावशींची कमेंट आहे. ठीक आहे, ते म्हणतात की बरोबर आहे, आपल्याकडून त्या वर्कचं पैसे घेतलेत, कारण वर्कच आहे असं हेवी. तर त्यामुळे ना 4000 योगिता मावशीकडे 4000ची म्हणतात आहे, तर ती होती 3745ची. अच्छा, तर निलिमा मावशी पण बरोबर म्हणल्या, म्हणजे चला, म्हणजे योग्यच आहे हं. पण दिल्लीत कपड्यांची कोई म्हणजे कपड्यांची काय कुणाचीच गॅरंटी नाही. भांडी म्हणा, कपडे म्हणा, शूज म्हणा, काही इथं काही घेतलं ना, कशाचीच गॅरंटी नसते, एवढी घाण असते, कारण का क्वालिटीच नाही. आणि म्हणून मी तिकडे येते ना, तेव्हाच मी घेऊन येते. इथं काही खरेदी करत नसते मी. आणि इथं सगळी आपी तुम्ही राहता तिकडं, ज्या दिल्लीत मी याच्या आधी सर्व म्हणायचे, तर मला पण वाटायचं लय स्वस्त असणार आहे, लय चांगलं असणार आहे. आणि इथं आल्यानंतर कळालं. आणि जेवढे फौजी वाईफ आहेत, फौजी फॅमिली आहेत ना, त्यांना सर्वांना माहीत आहे, कारण दिल्लीमध्ये खूप महागाई आहे. जी लेस आपल्याकडे 10 रुपयाला मिळते, इथं 30-35 रुपये मीटर लेस आहे ती. आणि नॉट्स दी आपल्याकडे 10 रुपये, 7 रुपये, 5 रुपये मीटर आहे ना, इथं 15-18 रुपये मीटर आहे नॉट्स बांधायची. अशी खूप सारे किंमत आहे इकडं. कारण कुठली वस्तू असं नाही. अस्तर पण बघा, 70, 75, 60, 50 असे आहेत. म्हणजे क्वालिटी बिलकुल चांगले नाहीत, तरी पण असे अस्तरचे रेट आहेत. कुठलं पण वस्तू असं घ्या तुम्ही, बिलकुल हे नाही. तर महागाई इथं आम्हाला सर्व माहीत आहे, म्हणून का नाही सगळी तर कपडे टाकाय आली या कसं काही पण ताई काय करायचं हो. एकतर मार्केट पण लांब आहे, UP बिहारच्या पण म्हणतात, आपल्या मराठी ताई पण म्हणतात, एकतर लांब आहे आणि त्यानंतर महागाई हो म्हणून, आणि त्यात ट्रॉफिक पण, त्यामुळे ना सगळी बसते आणि ऑनलाईनच मागवत असतात. ऑनलाईनमध्ये पण काही गॅरंटी नसते, काय दाखवते, दाखवताना एक आणि पाठवतेत एक, मग का नाही त्याला रिप्लेस करत बसा रे, परत फोनपे दिला की तो एक प्रॉब्लेम आहे. आता आजकाल हॅकर किती झालेत, सगळं हेच करत असतात. म्हणून काय दिल्लीत काही चांगलं नाही, कुठलंच खाण्याचं पण गॅरंटी नाही, खाण्याचं पण चांगलं नसतं बिलकुल. काय कशात कुठल्या पाण्यात बनवलं आणि कधीचं देईल, 3-4 दिवसाचं पण आंबलेलं देऊन टाकल तरी पण खाऊन टाकतात माणसं इकडची. कारण जिथं एरिया फौजचा एरिया असेल तिथं सर्व महागाई असते कुठं पण. तर पण दिल्लीत खूपच महाग आहे दिल्लीत, ह्याच्यापेक्षा तर जम्मूमध्ये ठीक होतं, एवढं महाग आहे इथं. तर आपल्याकडच्या साड्या इकडं ना खूप म्हणजे काटापदराचे वगैरे इथं भेटणार पण नाही, पण इतक्या महाग आहेत, उंचीला पण कमी आणि लांबीला पण कमी, रुंदीला असे आहेत. आणि ब्लाऊज पीस एवढेसेच. आणि चांदणी चौक मार्केट त्या दिवशी बॉम्ब ब्लास्ट झाला, त्या तिथून आणतात बायका जाऊन इकडच्या UP बिहारच्या. आता आपल्याकडे थोडी येणार, आपण म्हणणार का नाही आता जाते घरी महाराष्ट्रातून घेऊन येईन, पण इकडच्या बायका त्यांना नाईलाज आहे, आणतात जाऊन. आणि एक दुकानवाला म्हणतो की एवढ्याला 1500 म्हटला की दुसरा दुकानवाला तिच्या मागं लागतो की मी देतो तुला 1000-1200 रुपयेमध्ये ती साडी. असे खूप म्हणजे आपल्याला विश्वास नाही, त्या बायकांना बोला येतं त्या बोलतेत लोकल, आणि इकडच्या आपल्याला बोलता येत नाही, आपल्याला लगेच ओळखतेत ही फौजी आहे आणि ह्यांना काय समजत नाही म्हणून, म्हणून आपल्याला कोणी कमी रेटमध्ये देत नाहीत.
तर चला आता, शिलाईचे व्हिडिओ आवडत नसेल तर कसले व्हिडिओ? आता किती मी मेहनतीने बनवते शिलाईचे व्हिडिओ तुमच्यासाठी, पण व्हिडिओज कोण बघत नसता, त्यामुळे इच्छा पण होत नाही व्हिडिओ बनवायची, खरं सांगते. तर चला, मी आयब्रो वाढवत आहे, लागते कामाला. कटिंग केलेत ब्लाऊज आणि आता येणार आहेत मराठी ताई. त्याच्या आधी मी किचन साफ करते, दोन चार भांडी पडले ती साफ करते. आज थोडं काम लवकर झालेलं आहे, मी कुठं जाऊन आलेली आहे, त्यामुळं मी लवकर केलं आहे कामं. आणि सोनू पण गेला टाईमशीर, कारण मला वाटत नव्हतं की मी टाईमशीर पोचेन. परत ना गायू पण बसले पप्पांसोबत, कारण पप्पा आहेत थोड्या वेळासाठी आणि आता जातील ते पण ड्युटीवर. आणि मग त्याच्यामुळेच जेवण त्यांना पण म्हटलं जेवून निघा तुम्ही ड्युटीवर, असं नका. मग चला सांगा, ती साडी टाकली बघा रात्री शॉर्ट, ती साडी बघा. तर मावशीने दोन्ही पण बरोबर सांगितलं, म्हणजे वर्क आहे ते वर्कचं मला आवडलं, बाकी साडी बिडी काय आवडलेली नाही, कलर काय आवडलेला नाही. आपल्याला लाईट कलर आवडत नसतं आणि एवढी पातळ साडी, कारण आपण वन साईड घालतो त्यामुळे पूर्ण हे दिसतं. आपण बुटकं पण नाही की हाईटला कमी नाही की तशी साडी घालायची आहे ना. वर्क आहे, आवडणाऱ्याला आवडते, आहे की नाही? तर चला, काळजी घ्या.